आषाढी एकादशी निमित्त ठाण्यातील कोविड महामारीमध्ये जनसेवा करत आरोग्यदूत ठरलेले डॉक्टर अमोलजी गीते यांचा आषाढी एकादशीचे औचित्य साधून सन्मान केला गेला. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे सुभाषनगर वॉर्ड अध्यक्ष सुभाष आंग्रे यांच्या पुढाकाराने व शुभहस्ते तुळशीहार घालून पंढरपूरहून आणलेली व पांडुरंगाच्या चरणी स्पर्श केलेली वीणा देत भक्तिपूर्ण वातावरणामध्ये विशेष सन्मान करण्यात आलाय. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे युवक अध्यक्ष सचिन शेळके, राजेश घोलप, अक्षय कालेकर, गीतेश कदम उपस्थित होते. तसेच यावेळी शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक एकनाथ भोईर हे देखील उपस्थित होते. यावेळी डॉक्टर अमोल गीते यांच्या धर्मपत्नी व सिद्धिविनायक हॉस्पिटलचा स्टाफही उपस्थित होता. सदर प्रसंगी कार्यक्रमाचे आयोजक सुभाष आंग्रे, माजी नगरसेवक एकनाथ भोईर, सिद्धिविनायक हॉस्पिटलचे डॉक्टर अमोल गीते, सौभाग्यवती अमोल गीते यांनी पत्रकारांशी बोलताना याबाबतची अधिक माहिती दिली आहे.
आपण पाहिला, मी खरं तर एक माझ्या ग्रामीण भागातला एक पेशंट होता, त्याला हार्टचा हे आलेला आहे, हृदयविकाराचा झटका आल्यामुळे त्याला आज मी तिकडनं बोलून घेतलं आणि या ठिकाणी गीते साहेबही उपस्थित होते. आज रविवार असूनही ते या ठिकाणी उपस्थित आहे. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा आणि खरंच आज त्यांनी मी जो या ठिकाणी सत्कार केला त्या सत्काराला ते पात्र आहेत, कारण या ठिकाणी रुग्णसेवा करताना ते कधीच कुठला कोणाकडे पैसे आहेत किंवा नाही याची कधीही त्यांनी विचारणा केलेली नाही. आणि शेवट देव आपण पाहिला नाही, पण माणसाच्या रूपाने आपण या ठिकाणी देव पाहतोय. आणि खरोखर एक गीते साहेबांचं कार्य आपण पाहिलं, या दोन्ही दाम्पत्य या ठिकाणी आहेत. मी आमच्या या विभागात खरंच आम्ही भाग्यवान समजतो, कारण शेवट आम्ही समाजात काम करत असताना, आम्ही ज्या वेळेला लोकसेवा करत असताना आम्हाला अनेक प्रकारचे रुग्ण, अशा प्रकारचे लोक मिळतात की ज्यांची परिस्थिती नसते, हलाखीची परिस्थिती असते आणि त्यावेळेला त्यांना तातडीची रुग्णसेवा आवश्यक असते. त्यावेळेला आम्हाला सिद्धिविनायक हॉस्पिटल हे आम्हाला दिसतं, कारण गीते साहेबांनी कधीच आम्हाला विचारलं नाही की यांच्याकडे पैसे आहेत, डिपॉझिट द्या, अशा प्रकारचं कधी त्यांनी हे केलेलं नाही. आणि अनेक रुग्ण या ठिकाणी बरे होऊन गेलेत. आणि म्हणून शेवट आपण म्हणतो का आपण देव पाहिला नाही, पण देव या ठिकाणी या रूपाने आपल्याला पाहायला मिळतो आणि डॉक्टरांना आपण दुसरा देव म्हणून संबोधला जातो.
तर मी आज आषाढी एकादशीच्या सर्व जनतेला शुभेच्छा देतो आणि आमचे मित्र सुभाष आग्रे हे दरवर्षी या वारीनिमित्त चालत असतात आणि आल्यानंतर ते सिद्धिविनायक हॉस्पिटलला नक्कीच भेट देतात आणि एक त्यांना एक एक वेगळ्या प्रकारची हॉस्पिटलबद्दल आपुलकी आहे. ते येतात दरवर्षी, म्हणजे विठ्ठल रूपी म्हणून एक सत्कार करण्याचा प्रयत्न करतात. विठ्ठल वगैरे काही नाही, परंतु जे शक्य होईल तेवढा आम्ही प्रयत्न करतो. सर्वसामान्य लोकांना आपल्या सेवेतून कसा फायदा करून देता येईल, आरोग्य सेवा करत असताना आपण सामाजिक बांधिलकी कशी जपता येईल याचा आम्ही नेहमीच प्रयत्न केलेला आहे. आणि आज भोईरदादा पण इथं उपस्थित आहेत. या परिसरातील नागरिकांसाठी सिद्धिविनायक हॉस्पिटल हे वरदान ठरत चाललेलं आहे, कारण की आरोग्य शिबिर असतील, हृदयाच्या शस्त्रक्रिया असतील, लहान मुलांच्या हृदयाच्या शस्त्रक्रिया असतील, अशा प्रकारचे विविध सामाजिक उपक्रम आपल्या हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण गेल्या दहा वर्षापासून राबवत आहोत.
ठाणे शहरामध्ये असं गरिबांचा देव विठ्ठल, आज आषाढी एकादशी आहे, तर दरवर्षी मी वारीला पण जातो, पण माझा विठ्ठल इथे आहे गीते साहेब, कारण की माझ्या प्रभागामध्ये गोरगरीब महिला राहतात, घरकाम करतात आणि बरेचसे गरीब पेशंटला मी इकडे घेऊन येतो, पण साहेब अगदी माफक दरामध्ये आणि मोफत म्हटलं तरी हरकत नाही त्यांचा उपचार साहेब करतात. आणि कोविडच्या काळामध्ये सुद्धा साहेबांचं फार मोठं काम आहे. आता माझ्या घरामध्ये एक प्रसंग घडला, माझ्या वडिलांचं पंच्याऐंशी वय आहे आणि मी काश्मीरला होतो. माझ्या वडिलांचं ऑपरेशन झालं, पण डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही काळजी करू नका, मी सगळा त्यांची इथे काळजी घेईल, म्हणून माझा विठ्ठल इथे आहे. म्हणून दरवर्षी आम्ही माझे सहकारी येऊन डॉक्टरांचा सत्कार करतो आणि त्यांच्याकडून अशीच रुग्णसेवा घडो गोरगरिबांची, आणि ती करतच जातील, कारण हे दाम्पत्य नेहमी ह्या सेवेला वाहून घेतलेलं आहे.
सर्वप्रथम सगळ्यांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा. आणि यापेक्षा समाधान कोणतंही असू शकत नाही की ज्यांच्या ज्यांच्या हातातून सेवा घडतीये त्या माणसाशी आपण आपण त्यांच्याशी जोडले गेलेले आहोत आणि त्यां त्यांच्या सेवेमुळे आपल्याला एक मान मिळतो, तो एक अनुभव वेगळा असतो. त्यामुळे सगळ्यांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा.